अकरावी प्रवेशासाठी आजपासून आता ऑनलाईन प्रक्रिया सुरू होतीये. आजपासून विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरता येणार आहेत. विद्यार्थ्यांना बावीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरता येतील. सतरा ते बावीस ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांना उपलब्ध जागांची माहिती मिळू शकेल. तेवीस आणि चोवीस ऑगस्टला मेरिट लिस्ट जाहीर होईल. मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, नाशिक, अमरावती या महापालिका क्षेत्रातल्या अकरावीची प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीनं, तर राज्यामधल्या उर्वरित महाविद्यालय स्तरावर प्रवेश प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्जाचा अर्जाच्या भाग दोन मध्ये महाविद्यालयांचे पसंती क्रम नोंदवायचे आहेत आणि त्या पसंती क्रमापैकी पहिल्या पसंतीच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश जाहीर झाला तर विद्यार्थ्यांना त्याच महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणं हे अनिवार्य आहे. पहिल्या पसंतीच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश जाहीर होऊनही प्रवेश न घेतल्यास संबंधित विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेच्या बाहेर जाईल आणि त्याला पुढच्या विशेष फेरीद्वारे प्रवेश दिला जाईल. अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत